Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव विहिरगाव येथे क्रांतीवीर बाबूराव शेडमाके जयंती मोठ्या उत्साहात साजरी. राळेगाव तालुक्यातील विहिरगाव येथे दिनांक बारा मार्च रोजी गोंडवाना प्राणहितेचा सुपुत्र, गोंडवानाचा योद्धा क्रांतीवीर बाबूराव शेडमाके यांची एकशे ब्याण्णवी जयंती विहिरगाव येथे साजरी करण्यात आली. गोंडी परंपरेने बाबूराव शेडमाके यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण केले. गोंड समाजाच्या शूर योद्ध्याने अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजाविरोधात बंड पुकारले. आपल्या नेतृत्वाखाली लष्करासह त्यांनी अनेक लढाया जिंकल्या. त्यांच्या कार्याची आठवण करण्यात आली. बापूराव शेडमाके अमर रहे, अमर रहे असा जय जयकार करीत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी आदिवासी गोंडवाना संघटना शाखा अध्यक्ष डोमाजी कोडापे, उपाध्यक्ष अनंता टोरे, सचिव महेश परचाके, जयराम सोयाम, विठ्ठल कोडापे, कुंडली परचाके, नथू मडावी, कुंदन कोडापे, ग्रामपंचायत सदस्या स्मिता परचाके, गंगाबाई कोडापे, ललिता कोडापे, हर्षल कुडसंगे, ओम राठोड, प्रणय जुमनाके, पत्रकार रजत चांदेकर, अरविंद कोडापे, समस्त समाजबांधव उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.